हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कशा आहात आपण? आपण तर चांगले असायलाच पाहिजे. आजचा आपला दिवस आनंदाचा सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर इथे मी पहिल्यांदा घेतलेले हे दालचिनी आणि बादलफूल, ते जाड असल्यामुळे पहिल्यांदा घेतलेले आहे. आणि नंतर घेतलेलं आहे तीळ, जिरं, सर्व खडा मसाला. तर आज आपण बघणार आहे चुलीवरचं गा गावरान पद्धतीचं चिकन कसं केलेलं आहे. तर इथं मी चुलीमध्ये टोमॅटो भाजून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक कांदा घेतलेला आहे. दोन्ही आता चुलीमध्ये भाजून घ्यायचं. बघा अशा तर अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. चला, वरचं आवरण जरी काळं झालं असलेलं तर तरी आतमध्ये का कांदा भाजलेला नसतं, त्यामुळं काळा जरी झालेला झाला तरी चालतो. मी मगाशी घेतलेला खडा मसाला खलबत्त्यामध्ये बारीक करून घेत आहे. खडा मसाला घातल्यामुळे तो बारीक गरम केल्यामुळे तो खलबत्त्यात लगेच बारीक होतो आणि टेस्टही लागते. तोपर्यंत इथं कांदा आणि टोमॅटोची साल काढून घेत आहे. आणि इथे मी खोबरं घेतलेलं आहे भाजून. खोबरं हे असं चुलीमध्ये भाजून घ्यायचं आणि आता थंड झालेलं आहे, त्यामुळे खोबरं आता बारीक करत आहे खलबत्त्यावर. अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडा अद्रक घेतलेला आहे. आणि आता कांदाही त्यातच घेते आहे आणि खलबत्त्यात बारीक करून घ्यायचा आणि टोमॅटोही त्यातच घेत आहे. तोपर्यंत इकडे मी ठेवलेलं आहे चिकनसाठी गरम करायला पाणी. चिकनमध्ये गरमच पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं. तर इथं पाणी झालेलं आहे गरम. तर आपण आता रेसिपी बघूया. आणि आता हे पावसाळा म्हणलं की एकतर चूल पेटेना, थोडंसं तेल ओतलेलं आहे, त्यातच खलबत्त्यात चेचलेला टोमॅटो आणि कांदा टाकायचा टाकलेला आहे. आणि हा जरा जाडसर असला तरी चालतंय, याची एकदम पेस्ट नाही केली तरी जम चालते. तर तर इथे आलेले आहेत शेजारच्या काकू, त्या बोलत आहेत माझ्याबरोबर.
जोरात काम आहे आणि यायला पाहिजे. मग काय कोंबडा का कोंबडी आहे?
चिकन आणलंय ते काय तेव्हा तिथं नेऊन ठेवलंय त्या पोरानं.
आता काय ग करायचं? आणि इथं काय लावलेस ते मोबाईल कशाला लावलास बघायला? आता तुझं काय म्हणू मोबाईल बघणं, गॅस नाही.
आहे की आता कुठं काम नाही काय नाही, मग आपलं चुलीवर आपलं
काय करायचं हो, आपलं ते आपलं चुलीवर आणि बळण वेस्ट कशाला करायचं, बरोबर आहे. झोप भाकरी केली असं चुलीवरच.
आणि चांगलं. हो. इथे मी टाकलेले आहे तेलात पहिल्यांदा कांदा आणि टोमॅटो बारीक केलेला, तर जरा जाडसरच करायचा, एकदम बारीक पेस्ट नाही केली तर चालते. त्याच्यानंतर लसूण, खोबरं आणि आलं याची पेस्ट केलेली आणि त्यानंतर गरम मसाला सगळा एकजीव करेपर्यंत बारीक करून घेतलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे.
तर दोन ते तीन मिनटं टाकून गरम करून घ्यायचं, भाजून चांगलं घ्यायचं. आणि त्याच्यातच मी चिकन घेतलेलं आहे. तर हे चिकन मी दोन ते तीन वेळा धुवून घेतलेलं आहे. तर आता चिकन पण आता ह्यातच टाकून घेत आहे. तर मी आता सगळं चिकन यामध्ये टाकणार नाही, थोडंसं ठेवणार आहे चिकन रस्सा करण्यासाठी. तसं मी थोडीशी चटणी आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि हे पण दोन ते तीन मिनटं चांगलं हलवून घ्यायचं, कारण या चिकनला सगळा मसाला लागला पाहिजे, त्यामुळं चांगलं हलवून घेत आहे. आता मीठ टाकल्यानंतर दोन तीन मिनिटे हलवून घेत आहे आणि यात लगेचच पाणी ओतायचं नाही, थोडा वेळ झाकून ठेवते, म्हणजे त्याला मीठ टाकलेलं अंगचं पाणी सुटतं. आणि एक मिनिटभर झाकून ठेवायचं, असं हलवून घेते आणि एक मिनिटभर असं झाकून ठेवायचं ताटवरनं आणि हलवून घेत आहे. आणि वर ती त्याच्या आता झाकण ठेवते. आणि जेवढं आपल्याला सुक्कं बनवायचं आहे म्हणल्यावर थोडंसंच पाणी घालायचं एक वाटीभर, म्हणजे त्यात चिकन आपलं शिजव शिजल एवढंच पाणी ओतायचं. तर आता दोन मिनटासाठी ताट झाकून ठेवत आहे. आता ह्याला उबीनं आणि घामानं पाणी सुटणार. तर दोन मिनटं झालेले आहे बघा. आता चिकन कसं भाजलं गेलेलं आहे घामातच आणि थोडंसं पाणी ओतूया आणि याच्यावर आता झाकण ठेवून शिजायला ठेवूया. आता ह्याला पंधरा ते वीस मिनटं असंच शिजवत राहायचं, म्हणजे पाणी सगळं आटेपर्यंत शिजवायचं. आणि आपली रेसिपी तयार होत आहे. उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि इथं झालेले आहे आपलं रेडी झालेलं आहे चुलीवरचं गावरान
एक नंबर जेवण झालं, एक नंबर.
कसं झालंय सोन्या जेवण?
चिकन आणि बाजरीची भाकरी.
एकच नंबर झाले बघा काकू.